SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. नाशिक मनपा निवडणूक येत्या 15 जानेवारी रोजी नाशिक मनपा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि याच मतदानाचा जो निकाल आहे तो 16 जानेवारी रोजी लागणार आहे. त्याच अनुषंगाने आपण SPN news Nashik मार्फत वारंवार इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांची भूमिका जाणून घेतलेली आहे, त्यांचा अजेंडा काय असणार आहे तो जाणून घेतलेला आहे. माझ्या पाठीमागे आज बघू शकता की आपण आहोत प्रभाग 26 मध्ये म्हाडा कॉलनी या परिसरात. म्हाडा कॉलनी या परिसरात सर्व धर्म समभावाची जी व्याख्या जोपासली जाते, सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. अशाच ठिकाणी ज्ञानेश्वर बगडे म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, जे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाशी निगडीत आहे, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून एकनिष्ठता त्यांनी टिकून ठेवलेली आहे कायम आणि वारंवार ते महाराष्ट्र निर्माण सेनेशी निगडीत आहे. अनेक कामे त्यांनी केलेली आहेत, अनेक कामे त्यांच्या मार्फत ही झालेली आहेत. रस्त्यांचे असो, पाण्याचे प्रश्न असो, त्यांचे प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. सामान्य जनतेसाठी ते सदैव तत्पर असणारे व्यक्तिमत्व ठरलेलं आहे. याच ठिकाणी आपण ते इच्छुक उमेदवार म्हणून महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत. माझ्या डाव्या हाताला बघू शकता की त्यांचं हे जे कार्यालय आहे इथे वारंवार ज्येष्ठ नागरिकांची तसेच विद्यार्थी तरुणांची या ठिकाणी गर्दी होत असते. अनेक विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन देखील केलं जातं. याच मार्गदर्शनातून त्यांनी हा जो विडा उचलला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं ते इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी जाहीर केलेला आहे. उमेदवारी त्यांची जाहीर झालेली आहे, परंतु ते कशा प्रकारे उमेदवारीला सामोरे जाणार आहे आणि कशा प्रकारे त्यांची भूमिका काय असणार आहे, त्यांचा अजेंडा काय असणार आहे तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी आहे तर महाराष्ट्र निर्माण सेनेचं जे कार्यालय आहे आणि त्यांचा व्यवसाय देखील चालतो शीतल मंडप आणि डेकोरेटर्स या नावाने. या ठिकाणी आहे तर ज्ञानेश्वर बगडे. आपण त्यांना विचारणार आहोत की आपण आगामी होऊ घातलेल्या म्हणजे 15 जानेवारी रोजी जे मतदान होणार आहे त्या निवडणुकीसाठी नाशिक मनपासाठी आपण इच्छुक उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. सर्वप्रथम आपलं SPN news नाशिकमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी आपल्याकडे जी सर्व मला पहिला प्रश्न असा असणार आहे, आपल्याकडे ज्येष्ठ नागरिकांची आणि विद्यार्थी तरुण वर्गाची जी गर्दी असते यांच्या बळावर आपण महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जाणार, परंतु आपली भूमिका काय असणार, आपण काय सांगाल?
100% मी 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करत असतो. कारण की राजकारण हा माझा पिंड नाहीये, परंतु समाजामध्ये जर काही करायचं असेल तर हा राजकारणाचा आधार घ्यावाच लागतो. कारण की मागील 9 वर्षापूर्वी जेव्हा मी माझ्या ऑफिसचं ओपनिंग राजसाहेबांच्या हस्ते झालं तर समाजकंटकाचा विषय असा होता की हे ऑफिस कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे, म्हणून माझ्या ऑफिसवर समाजकंटकांनी काही गुंडांना सांगून माझ्या ऑफिस फोडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी ज्येष्ठ नागरिकांची सेवा करीत असतो, ज्येष्ठ नागरिकांच्या सोबत कायम असतो. त्यांच्या आशीर्वादाने मला माननीय पोलीस आयुक्तांनी संरक्षण देऊन माझं ऑफिस कायमस्वरूपी चालू ठेवलं होतं. आणि माझा एकच हेतू आहे की ज्येष्ठ नागरिकांची सेवा करणं हाच माझा परमधर्म कर्तव्य आहे.
एकंदरीत जर बघितलं की राजसाहेब बोलले होते, राजसाहेब ठाकरे बोलले होते की माझ्या हातात महाराष्ट्र द्या, असा जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवून दाखवेल. जर तुमच्या हातात, मनसेच्या हातात जर नाशिक महापालिकेची सत्ता आली तर काय परिवर्तन होणार, काय सांगाल?
100% तुम्हाला माहितीच आहे, मागे जेव्हा आमची मनसेची एक हाती सत्ता होती तेव्हा जे रस्ते झाले त्यानंतर अजून एकही रस्ता झालेला नाही. रस्ते तर जाऊ द्या, पण रस्त्यात जे खड्डे झालेले आहे त्यातला एक खड्डा सुद्धा बुजवलेला गेलेला नाही. राजसाहेबाच्या हातात जेव्हा सत्ता होती तेव्हा आमचा कुंभमेळा होता. कुंभमेळा एवढा यशस्वी झाला की अमेरिकेने सुद्धा आपल्या आयुक्तांचं तसंच महापौरांचं सत्कार केला होता अमेरिकेमध्ये. तर आता आमची जर सत्ता आली तर महाराष्ट्रातला हेवा वाटावा असं नाशिक शहर आम्ही घडवून देऊ. आणि त्यातल्या त्यात माझा तर हेतू आहे, प्रभाग 26 हा सर्वात मागासलेला प्रभाग आहे. 25 ते 30 वर्षापासून आमच्या प्रभागात कुठल्याही सेवा झालेल्या नाहीत, रस्ते नाहीये. जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून मी रस्त्यासाठी झटतोय, परंतु मंजूर झालेले रस्ते सुद्धा होत नाहीयेत. याचं कारण काय ते प्रशासनाने सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एकंदरीत जर बघितलं की आता या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या ज्या आमदार आहेत सौ सीमा हिरे यांच्यामार्फत असंख्य असे सभामंडप, सभागृह बांधले जातात, परंतु रस्त्यांचं काम त्यांच्यामार्फत केलं गेलं नाही, याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही, कारण की हे रस्ते करण्याचं काम हे आमदारांचं नसतं. हे काम जेव्हा नगरसेवक होते तेव्हा नगरसेवकाचं होतं, परंतु आता 4 वर्षापासून प्रशासन आहे, पण प्रशासन पण कोणाच्या दबावाला बळी पडून ते काम करत नाहीये. रस्ते अक्षरशः मंजूर झालेले आहेत. 4-5 महिन्यापूर्वी जेव्हा मी सातपूर नगरपालिकेमध्ये गेलो तेव्हा माझ्या पाठीवर हात फिरवून एका अधिकाऱ्याने अभिनंदन केलं की साहेब तुमचे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु पावसाचं कारण आहे, पावसाळा संपू द्या, दिवाळी झाल्या झाल्या आम्ही तुमचे रस्ते करून देऊ असं आश्वासन दिलं. त्यानंतर मी बऱ्याच वेळा फॉलोअप घेतला, परंतु न करत्याचा वार शनिवार जसं म्हणतात तसं त्यांना करायचंच नाही म्हणून ते वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगतात, जी कारणं त्यांना शोभत पण नाहीये.
म्हणजे एकंदरीत तुम्ही याला प्रशासनाला की नाशिक मनपा विभागाला जबाबदार समजाल की माजी नगरसेवक जे होते की ज्यांनी प्रशासकीय राजवट लागल्यानंतर अजूनही उद्घाटन होतात साहेब, तुमच्या प्रभागात कित्येक उद्घाटन झाले याचं जिवंत उदाहरण आहे. माजी नगरसेविका ज्या आहेत त्यांनी देखील उद्घाटन केलं, मग याबद्दल तुम्हाला काही वाटलं नाही का काही?
हाच प्रश्न मी शासकीय अधिकाऱ्यांना विचारला होता, परंतु शासकीय अधिकाऱ्याचं उत्तर असं होतं की साहेब तिथं आमचा काहीच रोल नसतो, आम्ही स्वतः तिथं येत नाहीये, परंतु आजी माजी जे असतील, भावी असतील, ते त्यांचे त्यांचे 4-5 लोक गोळा करतात आणि नारळ फोडतात. त्याबद्दल मी पण काही बोलू शकत नाही आणि अधिकाऱ्यांनी हेच उत्तर दिलं.
एकंदरीत जर बघितलं की तरुणांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं आहे. आज जर बघितलं तर तरुण वर्ग जो आहे हा नशेच्या आहारी जाण्यासाठी या ठिकाणी प्रभाग 26 मध्ये असंख्य या शाळेच्या बाजूला टवाळखोर बसलेले असतात. यांसाठी आपण काय उपाययोजना कराल, काय सांगाल?
मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना यांनी भव्य मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये जवळजवळ 25 ते 30 हजार लोकसंख्या उपस्थित होती आणि याच मोर्चाचा धसका घेऊन नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे सत्र सुरू झालं आणि तेव्हापासून जवळजवळ 90% ते 95% नाशिकमध्ये शांतता झालेली आहे आणि यापुढे जर आमची सत्ता आली तर 100% शांतता होईल याचा मी विश्वास देतो.
निश्चितच, परंतु आता जर बघितलं की तुमच्या प्रभागात एक दुर्गम भाग म्हणून संबोधलं जातं प्रभाग 26 ला, आणि एकंदरीत जर बघितलं की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक पण असतात, तरुण वर्ग पण असतो आणि महिला वर्ग पण आपल्याकडे जास्त आहे. बचत गटाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबविले जातात, परंतु महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही कुठला पायंडा उचलाल, काय सांगाल?
100% माझ्याकडे आता जवळजवळ 25-30 महिला बचत गटाचे कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत आणि जेव्हा आमची सत्ता येईल तेव्हा महिला स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील आणि त्यांना संरक्षण कसं दिलं जाईल याकडे आमचं लक्ष राहील. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आता बऱ्याच दिवसापासून ज्येष्ठ नागरिकांची मागणी आहे की आम्हाला सार्वजनिक शौचालय पाहिजे, परंतु मी बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, परंतु काही अधिकारी काम मनावर घेत नाहीत. परंतु जेव्हा आम्ही महानगरपालिकेत आमची सत्ता येईल किंवा आम्ही महानगरपालिकेत जाईल तेव्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी बऱ्याचशा योजना असतात, पेन्शन योजना असेल किंवा त्यांचा टॉयलेटचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करील. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळा केंद्र चालू करण्याचा माझा मानस आहे.
एकंदरीत मी आमच्या कॅमेरामॅन सोहेल खान यांना विनंती करेल की माझ्या डाव्या हाताला या ठिकाणी जर बघितलं की महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं केलेली कामे या ठिकाणी काही फोटोग्राफ्स त्यांनी लावलेले आहेत. परंतु आपल्या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं की झाडांची जी छाटणी असेल, वृक्षतोड असेल, कुठल्याही प्रकारचं रस्त्यामध्ये कुठले स्पीड ब्रेकर आपल्याकडे नाही आहेत साहेब. आपण जर बघितलं की कॉलनी रोड आहेत, कॉलनी रोड बहुतांश जर आपण बघितलं की रिगालिया बिल्डिंग समोर असंख्य जो रस्ता आहे तो असा स्ट्रेट आलेला आहे, त्या ठिकाणी कुठलाही स्पीड ब्रेकर नाही, तिथे देखील अपघात बहुतांश प्रमाणात झालेले आहेत. तर अशासाठी या समस्येसाठी तुम्ही त्या समस्येचं कशा प्रकारे निराकरण कराल?
आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जवळजवळ 9 ते 10 वर्षापासनं इथे रस्त्याचंच काम होत नाहीये, तर स्पीड ब्रेकरचा विषयच येत नाहीये. आता जवळजवळ 2 महिन्यापासनं म्हसोबा महाराज मंदिराच्या पाठीमागं पाईपलाईन लिकेज झालेली आहे. तिथे त्या पाईपलाईन लिकेजमुळे मोठमोठे खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळे 3 ते 4 ऍक्सिडेंट पण झालेले आहे. अधिकाऱ्यांना निवेदनं दिली, फोन केले, 100 वेळा मी नगरपालिकेत जाऊन आलो, परंतु इलेक्शन हे तोंडावर असल्यामुळं यात राजकारण होत आहे. जेव्हा आम्ही नगरपालिकेत जाऊ तेव्हा कुठलाही प्रॉब्लेम राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी आता दत्त मंदिरावर सिग्नलची गरज आहे, तिथे सिग्नल बसवला जाईल. बऱ्याच शाळेच्या आजूबाजूला टू व्हीलरवाले फास्ट गाड्या घेऊन जातात, तेथे स्पीड ब्रेकर बसवले जातील. आणि आम्ही जेव्हा सत्तेत येऊ किंवा मी जेव्हा नगरपालिकेत जाईल तेव्हा पूर्ण नाशिक शहराचा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
निश्चितच जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता येईल, नाशिकचं रुपडं पालटलेलं असेल असंच या ठिकाणी म्हणणं आहे. आणि SPN news Nashik मार्फत तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जातात, मग तुम्ही मतदारांना, जनतेला काय आवाहन कराल, कशा प्रकारे तुम्ही सामोरे जाणार आहे?
जनतेला मी एकच आवाहन करेल की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा होणार आहे. तर जनतेने यावेळेस गरीब जो काम करणारे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण की हे राजकारण असं आहे, पहिले 2-3 महिने पैसा पेरतात आणि नंतर 4.75 वर्षे ते पैशाचा पाऊस आपल्या स्वतःच्या घरी पाडतात. तर जनतेने एवढं लक्ष ठेवावं की जनतेसाठी काम करणारा उमेदवार जनतेने निवडून द्यावा आणि जनतेचं कल्याण करून घेणारा उमेदवार त्यांनी निवडून द्यावा, एवढंच मी जनतेला आव्हान करील. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
निश्चितच जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. खरोखर जर कोरोना काळ आपण बघितला असेल तर कोरोना काळात ही एकच व्यक्तिमत्व असं होतं की ज्या व्यक्तिमत्वाने निश्चितच त्यांच्या पाठीवर आपण शाबासकीची थाप द्यायला हवी. या व्यक्तीने स्वखर्चातून गरजू लोकांना जी मदत केली त्या मदती संदर्भात आपण दोन शब्द सांगितले तर बरं होईल.
कोरोना काळामध्ये जेव्हा लॉकडाऊन जाहीर झालं तेव्हा जवळजवळ 4.5 महिने मी माझ्या स्वतःच्या घरी अन्न शिजवून ज्यांची परिस्थिती नव्हती त्यांच्या घरापर्यंत मी जेवण पोच केलं. त्यानंतर ज्या पेशंटचं बिल भरण्याची परिस्थिती नव्हती त्या दवाखान्यात जाऊन त्या डॉक्टरांशी बोलणी करून बऱ्याच लोकांचे बिल सुद्धा आम्ही कमी करून दिले. तसेच ज्यांना बेड भेटत नव्हते त्यांना आम्ही बेड उपलब्ध करून दिले आणि ज्यांना इंजेक्शन उपलब्ध होत नव्हते त्यावेळी ते एक इंजेक्शन 7,000 रुपयाचं इंजेक्शन जवळजवळ 70,000 रुपयाला ते विकलं जात होतं. परंतु आम्ही त्या मेडिकलवाल्यांना कॉन्टॅक्ट करून गरीब लोकांना ते इंजेक्शन सुद्धा उपलब्ध करून दिलं. त्यानंतर जेव्हा लसीकरण केंद्र चालू झाले त्यावेळी लस घेण्यासाठी सकाळी नंबर लावण्यासाठी आपले ज्येष्ठ नागरिक असो किंवा युवा वर्ग असो किंवा नागरिक असो, हे पहाटे 5 वाजल्यापासनं हॉस्पिटलला नंबर लावायचे. त्यामध्ये जगतापवाडीतलं मायको हॉस्पिटल होतं, ESI hospital होतं, कॉलनी कॉर्नरचा दवाखाना होता, त्यानंतर संजीवनगर चिंचोळा दवाखाना होता. तर या दवाखान्यासमोर पहाटे 5 वाजल्यापासून नागरिक उपाशी तपाशी जाऊन नंबर लावायचे. मग ते 6-7 तास नंबरमध्ये लाईनमध्ये असताना उपाशी तपाशी असल्यामुळे त्यांना कोणाला चक्कर यायचे. तर ह्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन जवळजवळ 4.5 महिने म्हणजे लसीकरण सुरू झाल्यापासून तर शेवटचा नागरिक लस घेण्यासाठी जात होता तोपर्यंत नागरिकांसाठी आम्ही चहा, नाश्ता तसेच पोहे उपलब्ध करून दिले. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की उन्हाळ्याचे दिवस होते, नागरिकांना ऊन खूप लागायचं, तर मी स्वतः त्यांना सावलीसाठी मंडप तसेच बसण्यासाठी खुर्च्या या चारी हॉस्पिटलवर मी विनामूल्य उपलब्ध करून दिल्या होत्या. कारण की माझं ध्येय एकच होतं की या करोना काळातल्या महामारीमध्ये माझ्याकडनं जनतेची जी जी सेवा करता आली ती मी प्रामाणिकपणे केली आणि मी कुठलाही हेतू न ठेवता किंवा कुठलंही शुल्क न घेता ही सेवा मी केलेली आहे. आणि यापुढे सुद्धा माझी एकच इच्छा आहे, मी जनतेची सेवा करण्यासाठी महानगरपालिकेत मला जनतेने पाठवावं अशी मी जनतेला विनंती करतो आणि थांबतो.
निश्चितच राज ठाकरे यांच्या एका लढवय्या मनसैनिकाला या प्रभागातील नागरिकांनी महापालिकेत पाठवावं, जेणेकरून त्यांची जी सेवा आहे ती अजून अधोगतीने, म्हणजे म्हणलं आपण जर म्हटलं की जोमाने ती सेवा करता येईल, असेच ज्ञानेश्वर बगडे होते. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामॅन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.